नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखनामध्ये शीर्षकावरून कथालेखन कशा प्रकारे करायचं आहे याची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया कथेचं शीर्षक काय आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात हे आपले शीर्षक आहे आणि या शीर्षकावरून आपल्याला कथालेखन कशा प्रकारे करायचे आहे हे आपण उदाहरणाच्या अर्थाने समजून घेऊया. नदी खळखळात वाहत होती. पाऊस बराच पडून गेल्याने नदीला भरपूर पाणी होते. नदीच्या काठावर एक झोपडी होती. नदीच्या काठी एका बाईचे मूल खेळत होते. त्याच्या हातात एक चेंडू होता. तो चेंडू त्याच्या हातातून निसटला आणि नदीच्या पाण्यात पडला. त्या चेंडूच्या मागे ते मूल धावत धावले. नदीच्या पाण्याजवळ आले, पण तेवढ्यात त्यांचा तोल गेला. ते पाण्यात पडले आणि प्रवाहाबरोबर वाहू लागले. तेवढ्यात त्याच्या आईचे लक्ष गेले. तिने पाण्याबरोबर वाहणाऱ्या आपल्या मुलाला पाहिले. ती आरडाओरड करू लागली, धावा धावा, माझ्या मुलाला वाचवा. काठावरच्या झोपडीत एक दहा बारा वर्षाचा मुलगा होता. तो धावत त्या स्त्रीपाशी आला. तिने नदीकडे बोट दाखवले. पाण्याबरोबर वाहणारे मूल त्याला दिसले. त्याने पाण्यात उडी टाकली. पोहत पोहत तो त्या मुलापर्यंत पोहोचला. त्याने मुलाला किनाऱ्यापर्यंत आणले. त्या मातेला आपले मूल मिळाले. त्या बाईला अतिशय आनंद झाला. तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. त्या धाडसी मुलाला तिने आशीर्वाद दिला, बाळा, तू पुढे मोठा माणूस होशील. त्या मातेचा आशीर्वाद खरा ठरला. कोण होता तो मुलगा माहीत आहे? जॉर्ज वॉशिंग्टन, स्वतंत्र अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असे म्हणतात ते हेच. अशा प्रकारे आज आपण शीर्षकावरून कथालेखन कशा प्रकारे करायचे आहे याची आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.